नमस्कार, ॲग्रोवनच्या शेतमार्केट पॉडकास्टमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. शेतमार्केट पॉडकास्टमधून आपण आपल्या महत्त्वाच्या शेतीमाल बाजाराचा आढावा घेत असतो. आज आपण सोयाबीन, कापूस, मका, हरभरा आणि तीळ या पिकाच्या बाजाराचा आढावा घेणार आहोत. सुरुवात करूयात सोयाबीनपासून. सोयाबीन बाजार सध्या दबावातच आहे. सोयाबीनला आजही हमीभावापेक्षा किमान 800 रुपये कमी भाव मिळतोय, कारण राज्यात आज सोयाबीनचा सरासरी बाजारभाव 4100 रुपये होता, तर प्रक्रिया प्लांटचे खरेदीचे भाव 4400 ते 4500 रुपयांच्या दरम्यान होते. NCDEXच्या खरेदी केंद्रांवरही सोयाबीन आज 4400 रुपयांच्या दरम्यान विकलं गेलं. आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीन आणि सोयाबीनचे वायदे दबावातच आहेत, त्यामुळे सोयाबीन बाजारातील ही स्थिती कायम राहण्याचा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. आता बघूयात कापसाच्या बाजारात नेमकं काय घडतंय. कापसाचे भाव दबावातच आहेत. दुसरीकडे बाजारातील आवक दिवसेंदिवस वाढते. निवडणुकीनंतर बाजारातील आवक वाढल्याचं दिसतंय, मात्र भाव पातळी कमीच आहे. आजही देशातील बाजारात कापसाला सरासरी 6700 ते 7200 रुपयांच्या दरम्यान भाव मिळाला, तर वायद्यांमध्ये जानेवारीच्या सौद्यांमध्ये कापसाला 56,100 रुपये प्रतिखंडीचा भाव होता. बाजारातील कापसाची आवक पुढच्या काळात चढीच राहण्याचा अंदाज आहे, त्यामुळं कापूस बाजारातील चढउतार कायम राहण्याची शक्यता आहे. आता बघूयात मक्याच्या बाजारातील घडामोडी काय आहेत. बाजारातील मक्याची आवक स्थिरावली आहे, तर दुसरीकडे मक्यामधील ओलावा कमी झाला, त्यामुळं मक्याच्या भावात मागील 8 दिवसांमध्ये काहीशी सुधारणा झाली आहे. मक्याचा सरासरी भाव राज्यात सध्या 2100 ते 2200 रुपयाच्या दरम्यान दिसून येतोय. मात्र ओलावा अधिक असलेल्या मालाला आजही कमी भाव मिळतोय, त्यामुळे किमान भाव पातळी आजही आपल्याला 1800 रुपयांच्या दरम्यान दिसते. यापुढील काळात मक्याची आवक स्थिर राहण्याची शक्यता आहे, तर मक्याला उठाव चांगला आहे, त्यामुळे मक्याचे बाजारभाव टिकून राहतील असा अंदाज अभ्यासक व्यक्त करतायत. आता बघूया तिळाला नेमका काय भाव मिळतोय. तिळाच्या भावात मागील काही दिवसांमध्ये अनेक बाजारात काहीशी नरमाई दिसून आलेली आहे. देशातील काही बाजारांमध्ये तिळाची आवक वाढते, त्यातच सध्या तिळाला उठाव कमी दिसतोय, त्यामुळे तिळाच्या भावावर दबाव दिसून येतोय. सध्या तिळाला बाजारात 10,000 ते 13,000 रुपयांच्या दरम्यान गुणवत्तेप्रमाणे भाव मिळतोय. यापुढील काळात तिळाची आवक आणखीन वाढण्याचा अंदाज असला तरी तिळाचे भाव टिकून राहू शकतात असा अंदाज व्यक्त केला जातोय. आता बघूयात हरभऱ्याचा भाव काय आहे. देशातील बाजारात सध्या हरभरा दरात काहीशी नरमाई आलेली आहे. हरभरा भाव उच्चांकी दरावरून अपेक्षेपेक्षा जास्तच कमी झाले आहेत. हरभरा भावावर पिवळा वाटाणा आयातीचा परिणाम होतोय. तसेच या पुढच्या काळात ऑस्ट्रेलियातून हरभरा आयातीच्या बातम्या देखील येत आहेत, त्यामुळं हरभराचा भाव आणखीन दबावात आलेत. देशातील बाजारात हरभरा सध्या 6200 ते 6600 रुपयाच्या दरम्यान विकला जातोय. हरभरा भावात पुढील काळात आणखी काहीशी सुधारणा अपेक्षित आहे असं हरभरे बाजारातील अभ्यासक सांगतायत. हे होतं आजचं आपलं शेतमार्केट पॉडकास्ट. आपण शेतमार्केट पॉडकास्टमधून आपल्या महत्त्वाच्या 5 शेतीमाल बाजाराचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या ॲग्रोवनच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.